नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय Loksatta gosht mumbaichi पर्व दुसरे. आजचा दिवस आहे गणेश चतुर्थीचा आणि या निमित्ताने आपण समजून घेणार आहोत मुंबईतल्या एका प्राचीन गणेश मंदिराचा इतिहास. अर्थात ते आहे सर्वाधिक लोकप्रिय असलेलं सिद्धिविनायक गणेश मंदिर. गणपती किंवा विनायक याचा शोध आपण घ्यायचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपण पोहोचतो ते थेट इसवी सन पूर्व शतकांमध्ये. आणि इसवी सन पूर्व शतक असं ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला आपल्या नजरेसमोर येतो तो प्राचीन भारत. अर्थात त्यावेळच्या प्राचीन भारताची सुरुवात ही आत्ताच्या अफगाणिस्तानापासून होत होती आणि हा तोच परिसर आहे अफगाणिस्तानाचा की ज्या परिसरामध्ये आपल्याला प्राचीन विनायकाचे किंवा गणपतीचे खूप वेगवेगळे संदर्भ सापडतात, अवशेष देखील सापडतात. आता मी मघापासून असं म्हणतोय की गणपती आणि विनायक, तर आपण प्राचीनतेचा शोध घेतो त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की त्यावेळेला त्याचं नाव गणपती हे नव्हतंच मुळी, तर ही देवता ही केवळ आणि केवळ विनायक म्हणूनच प्रसिद्ध होती. तर ही जी विनायक ही जी देवता आहे हिचेच संदर्भ आपल्याला प्राचीन कालखंडामध्ये सर्वत्र सापडतात. संदर्भ असे सापडतात की चौरस्ता म्हणजे ज्या ठिकाणी चार रस्ते एकत्र येतात किंवा चौक तयार होतो त्या चौकामध्ये गणरायाची किंवा त्यावेळच्या त्या विनायकाची प्रतिष्ठापना केलेली असायची, किंवा अगदी शहराच्या वेशीवर अथवा गावाच्या वेशीवर देखील विनायकाची प्रतिष्ठा केली जायची. त्याची कारणं देखील साहित्यामध्ये सांगितलेली आहेत. ते सर्व ग्रंथ ग्रांथिक संदर्भ जे आहेत ते आपल्याला असं सांगतात की प्रत्यक्षामध्ये हा जो विनायक आहे हा त्यावेळेला विघ्नकर्ता म्हणून प्रसिद्ध होता, म्हणजे विघ्न घेऊन येणारा विनायक म्हणून तो प्रसिद्ध होता. परंतु मधल्या कालखंडामध्ये म्हणजे एक साधारण हजार एक वर्षांचा कालखंड गेला, ज्यानंतर आपण मध्ययुगामध्ये प्रवेश केला, त्यावेळेला हीच देवता म्हणजे ही विनायक हीच देवता ही विघ्न कर्त्यापासून ती विघ्न हर्त्यापर्यंत असा या देवतेचा आपल्याला प्रवास झालेला दिसतो. आणि आता आपण या विनायकाला किंवा गणपतीला, गणेशाला आपण विघ्नहर्ता म्हणूनच सर्वत्र ओळखतो. मध्ययुगामध्ये ही देवता म्हणजे विनायक, गणेश किंवा गणपती ही देवता तुफान लोकप्रिय झालेली दिसते.
ही लोकप्रियता आपल्याला याचे संदर्भ कुठे सापडतात, तर हा तोच कालखंड आहे की ज्या वेळेला गणपतीचा एक वेगळा संप्रदाय, एक वेगळा धार्मिक संप्रदाय अस्तित्वात आला आणि त्या संप्रदायाचं नाव गाणपत्य संप्रदाय. हा तोच कालखंड होता की ज्या वेळेला महाराष्ट्रातले अष्टविनायक हे खूप मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय झाले, तो देखील हाच कालखंड होता. तर आपल्याला असं लक्षात येतं की मध्ययुगाच्याही मध्यामध्ये म्हणजे मध्ययुगाच्या पूर्व पक्षामध्ये याची सुरुवात झालेली दिसते आणि प्रत्यक्ष मध्ययुगाच्या मध्यामध्ये गणपती ही देवता आपल्याला तुफान लोकप्रिय झालेली पाहायला मिळते. हा तोच कालखंड आहे की ज्या वेळेला तांत्रिक गणपतीचा संप्रदाय हा देखील लोकप्रिय झाला आणि त्याचबरोबर गणपतीच्या बरोबर रिद्धी आणि सिद्धी या आपल्याला तिथे मूर्तीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्यांचं अंकन होताना दिसू लागलं. आत्ता आपण ज्या सिद्धिविनायकाबद्दल बोलतोय, मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिराबद्दल बोलतोय, या सिद्धिविनायक मंदिरातली सिद्धिविनायकाची जी मूर्ती आहे ही देखील रिद्धी आणि सिद्धी यांच्या सोबत आहे आणि म्हणूनच त्याला सिद्धिविनायक असं म्हणून आपण ओळखतो. सिद्धिविनायक मंदिरामधल्या मूर्तीची रचना जी आहे ती देखील आपण समजून घेऊयात. सिद्धिविनायकाची प्रत्यक्ष मूर्ती ही अडीच फूट उंच आणि दोन फूट रुंद अशी आहे. ही काळ्या पाषाणातली मूर्ती आहे. याचा अर्थ याची घडण जी आहे ती याच परिसरामध्ये आजूबाजूला झालेली आहे. त्याचं कारण काळा पाषाण असं आपण ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला आपण बसॉल्ट खडकाबद्दल बोलत असतो, जो अग्निजन्य खडक आहे आणि तो आपल्याला याच परिसरामध्ये पाहायला मिळतो. आर्किओलॉजीमधलं म्हणजे पुरातत्वशास्त्रातलं एक गृहीतक हे असं सांगतं की ज्या ठिकाणी तुम्हाला मूर्ती सापडते किंवा एखादा अवशेष सापडतो त्याच्या साधारणपणे दीड किलोमीटर परिसरामध्येच त्याची घडण झालेली असते. त्याचं कारण दगड जो आहे हा अतिशय वजनाचा असतो आणि त्यामुळे तो दगड फार लांब वाहून नेला जात नाही आणि त्याच्यामुळे साधारणपणे दीड किलोमीटरच्या परिसरामध्येच या मूर्तीची घडण झालेली आहे हे आपल्याला यातून लक्षात येतं. ही मूर्ती आपण व्यवस्थित पाहिली तर आपल्याला असं लक्षात येतं की एका हातामध्ये परशु आहे, गणपतीच्या एका हातामध्ये कमळ आहे, एका हातामध्ये जपमाळ आहे आणि एका हातामध्ये लाडू असलेली एक वाटी देखील आहे. गणपतीकडे आपण व्यवस्थित पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल की त्याच्या वरच्या बाजूला म्हणजे जे दोन डोळे आहेत त्याच्याही वरच्या बाजूला एक नेत्र, एक डोळा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून मी मगाशी असं वर्णन केलं की सिद्धिविनायकाची ही मूर्ती ही तंत्रशास्त्रातली किंवा तंत्रशास्त्रानुसार घडवलेली मूर्ती आहे आणि ती गणपतीच्या तांत्रिक संप्रदायातली आहे. म्हणून हा जो सिद्धिविनायक आहे हा आपल्याला तांत्रिक गणपती म्हणून देखील आपल्याला त्याच्याकडे पाहावं लागतं. तांत्रिक गणपतीचं आणखीन एक परिमाण मी मगाशी असं सांगितलं की रिद्धी आणि सिद्धी हे त्याच्यासोबत असणं हे तांत्रिक गणपतीचं एक सगळ्यात मोठं परिणाम आहे. त्यामुळे आपल्याला असं लक्षात येईल की या मंदिराचा इतिहास जो आहे हा आपल्याला मध्ययुगापर्यंत मागे नेता येतो, कारण हा तोच कालखंड होता की ज्या वेळेला गाणपत्य संप्रदाय हा या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रचार आणि प्रसार पावला. ज्या ज्या वेळेस आपण प्राचीन मुंबईबद्दल बोलतो त्यावेळेस एक संदर्भ अगदी नक्की आपल्या समोर येतो, तो म्हणजे आगरी आणि कोळी. त्याचं कारण आगरी आणि कोळी हे मूळ मुंबईकर आहेत, याचे अनेक संदर्भ आपल्याला आजपर्यंत उपलब्ध आहेत.
याच आगरी आणि कोळी समाजाची एक नाळ ही या सिद्धिविनायकाशी जोडलेली आहे. अगदी म्हणजे एकोणीसशे ऐंशी पर्यंतच्या कालखंडामध्ये, म्हणजे साधारणपणे अगदी किंवा एकोणीसशे सत्तरचा कालखंड आहे, म्हणजे पन्नास वर्षांपूर्वी किंवा अगदी चाळीस वर्षांपूर्वी देखील तुम्ही जर का सिद्धिविनायकाला दर्शनासाठी गेलेले असाल तर तुम्हाला असं लक्षात येईल की त्यावेळेला मुंबईतले आगरी आणि कोळी बांधव जे आहेत ते सिद्धिविनायकाच्या दर्शनाला खूप मोठ्या प्रमाणावर यायचे. त्याचं कारण एक दंतकथा ही या समाजाशी थेट जोडलेली आहे. ही दंतकथा आपल्याला असं सांगते की प्रभादेवीचं हे जे मंदिर आहे, हे आत्ताचं जे मंदिर आहे त्याच्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर समुद्र आहे. पण प्रत्यक्ष पूर्वीच्या कालखंडामध्ये तर समुद्र हा अगदी या मंदिराच्या मंदिराला अगदी लागूनच होता, म्हणजे मंदिराच्या पुढे वाळू होती आणि त्याच्यानंतर लगेच समुद्र होता. तर त्यावेळेला हे जे या परिसरातले कोळी बांधव आहेत हे मासेमारीसाठी गेले होते. मासेमारीसाठी गेल्यानंतर एका ठिकाणी त्यांना असं लक्षात आलं की खूप मोठा मासा कदाचित आपल्या हाती लागलेला आहे आणि म्हणून त्यांनी जाळं जे आहे ते ओढण्याचा प्रयत्न केला. अनेकांना एकत्र येऊन ते जाळं ओढावं लागलं. त्यावेळेला ते जाळं ओढलं गेलं आणि प्रत्यक्ष ज्या वेळेला ते जाळं पाहिलं उघडून त्यावेळेला त्यांना असं लक्षात आलं की आतमध्ये गणपतीची, विनायकाची मूर्ती होती. हीच मूर्ती आज या मंदिरामध्ये प्रतिष्ठापित केली गेलेली आहे. तर एक संदर्भ, एक दंतकथा ही आपल्याला या आगरी आणि कोळी समाजाशी थेट जोडलेली दिसते. असाच आणखीन एक ऐतिहासिक संदर्भ आहे आणि तो थेट दक्षिण मुंबईतल्या बाणगंगेशी जोडलेला आहे. या बाणगंगेच्या संकुलामध्ये देखील एक छोटीशी सिद्धिविनायकाची मूर्ती आहे. प्रत्यक्ष त्या बाणगंगेतली ती छोटी सिद्धिविनायकाची मूर्ती आणि सिद्धिविनायक मंदिरामधली सिद्धिविनायकाची मोठी मूर्ती यांच्यामध्ये प्रचंड साम्य आहे, प्रचंड साधर्म्य आहे. आणि यामुळेच काही संशोधकांनी असा एक कयास बांधलेला आहे किंवा एक गृहीतक मांडलेलं आहे आणि ते असं आहे की बाणगंगेतली मूर्ती आणि बाणगंगेचा इतिहास हा साधारणपणे पाचशे वर्ष जुना आहे. त्यामुळे प्रत्यक्ष सिद्धिविनायकाचा इतिहास देखील तेवढाच जुना असावा. काही संशोधकांचं तर याही पुढे जाऊन असं म्हणणं आहे की दोन्ही मूर्ती ज्या आहेत त्या एकाच कारागिराने कदाचित कोरलेल्या आहेत. कदाचित हे शक्य नसेलही, परंतु हे साधर्म्य मात्र आपल्याला हे सांगतं की बाणगंगेची एक नाळ जी आहे ती या सिद्धिविनायकाशी प्रत्यक्ष जोडलेली आहे. सिद्धिविनायक मंदिराच्या संदर्भातला सर्वात पहिला संदर्भ आपल्याला जो सापडतो, जो वास्तुरचनेच्या संदर्भातला आहे, तो अठराशे एक सालचा आहे. आणि या संदर्भानुसार आपल्याला असं कळतं की अठराशे एक सालच्या आधी एक मंदिर तिथे अस्तित्वात होतं, जे अतिशय छोटेखानी मंदिर होतं. तर या मंदिराचा जीर्णोद्धार जो आहे तो अठराशे एक साली करण्यात आला. हा आपल्याला एक संदर्भ, हा ग्रांथिक संदर्भ आपल्याला सापडतो. त्यानंतर आपल्याला जो संदर्भ सापडतो तो थेट एकोणीसशे छत्तीस सालचा आहे. एकोणीसशे छत्तीस साली गोविंदराव फाटक नावाचे एक गृहस्थ होते, ते याच परिसरामध्ये राहत होते आणि त्यावेळेला इथे असलेल्या कापड गिरणीमध्ये एका ते काम करत होते. आपल्याला माहिती आहे की हा संपूर्ण जो परिसर आहे हा गिरण गावाचा परिसर म्हणून ओळखला जातो आणि या गिरण गावाच्या उत्तर टोकाला हा प्रभादेवीचा परिसर येतो. तर गोविंदराव फाटक हे इथल्याच एका गिरणीमध्ये काम करत होते आणि त्यांना ते एका आध्यात्मिक गुरूंना मानत होते ज्यांचं नाव जांभेकर महाराज असं होतं. या जांभेकर महाराजांच्या आज्ञेवरनं ते सिद्धिविनायकाच्या भेटीला आले आणि तिथे आल्यानंतर त्यांनी सिद्धिविनायकाच्या मूर्तीची पूजा अर्चेची जबाबदारी स्वीकारली. सकाळी आणि संध्याकाळी अशी दोन्ही वेळा ते पूजा अर्चा सिद्धिविनायकाची करत होते. त्यानंतर आपल्याला जो संदर्भ सापडतो तो थेट एकोणीसशे त्र्याहत्तरचा आहे आणि तो त्र्याहत्तरच्या डिसेंबर महिन्यातला आहे. त्यावेळेला हे गोविंदराव फाटक जे होते ते इकडनं सेवानिवृत्त झाले आणि सेवानिवृत्तीनंतर काय करायचं असा प्रश्न होता. त्यावेळेला तिथे एका विश्वस्त मंडळाची रचना करण्यात आली आणि त्यानंतरचं सिद्धिविनायक मंदिराच्या व्यवस्थापनाचं काम जे आहे ते याच विश्वस्त मंडळाने पाहिलं. मंदिराची लोकप्रियता वाढत होती. साधारणपणे विसाव्या शतकाच्या मध्यावर हे मंदिर अतिशय लोकप्रिय होत होतं आणि या लोकप्रियतेमुळे येणाऱ्या भाविकांची संख्या खूप वाढत होती. मंदिराचं व्यवस्थापन करणं थोडंसं जड जात होतं, म्हणून मंदिराच्या बाजूला लागून असलेला जो तलावाचा भाग होता तिथे भरणी करण्यात आली आणि तिथे भरणी करून तिथे एक सिद्धिविनायक सहकारी संस्था किंवा सिद्धिविनायक गृहनिर्माण संस्था त्याची रचना करण्यात आली आणि त्यातनं जे उभारलेले पैसे होते त्याचा वापर मंदिरातल्या वेगवेगळ्या गोष्टींच्या निर्वाहाकरता असा करण्यात आला. त्यानंतरचा आपल्याला जो संदर्भ सापडतो, या सिद्धिविनायक मंदिराचे व्यवहार खूप मोठ्या प्रमाणावर वाढत होते आणि अखेरीस सरकारला तिथे लक्ष घालणं भाग पडलं आणि एकोणीसशे ऐंशी साली सिद्धिविनायक गणपती मंदिर ट्रस्ट अधिनियम हा कायदा अस्तित्वात आला आणि त्यानंतरच्या कालखंडामधला सर्व व्यवहार हा या कायद्यानेच व्हायला लागला. एकोणीसशे नव्वद साली तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांच्या हस्ते प्रत्यक्ष मंदिराच्या या नव्या वास्तूचा पायाभरणी समारंभ पार पडला आणि त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ही नवीन वास्तू पूर्णपणे तयार झाली. आज आपल्याला या मंदिराच्या सर्वात वरच्या मजल्यावर आपल्याला एक कळस पाहायला मिळतो. हा तब्बल दीड हजार किलो वजनाचा असा कळस आहे आणि सुवर्णलेपित असा हा कळस आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या रचना या नवीन मंदिरामध्ये करण्यात आल्या. त्यामध्ये पहिल्या मजल्यावर कार्यालय आहे, दुसऱ्या मजल्यावर मंदिरामध्ये जो प्रसाद दिला जातो या प्रसादाच्या संदर्भातली त्या संदर्भातलं वेगवेगळं नियोजन जे आहे त्या संदर्भातले काम करणारे कक्ष आहेत. वेगवेगळ्या पद्धतीची मदत ही प्रत्यक्ष समाजामध्ये करण्याचं काम देखील आज सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट करतं. म्हणजे एकूण संपूर्ण भारताच्या बाबतीत बोलायचं तर असं म्हटलं जातं की सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट हे भारतातलं सर्वात श्रीमंत असलेलं तिसऱ्या क्रमांकाचं मंदिर आहे. अर्थात पहिलं बालाजी आहे, दुसरं शिर्डी आहे आणि तिसरं सिद्धिविनायक आहे. तर हा जो भक्तगणांकडनं येणारा पैसा आहे याचं याचा विनियोग जो आहे तो वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये केला जातो. अगदी कॅन्सरसारखे जे दुर्धर रोग आहेत त्याच्यामध्ये देखील जे रुग्ण आहेत त्यांना या मंदिरामधनं प्रत्यक्षात मदत केली जाते.
दोन ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी कुली या चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं आणि विख्यात अभिनेते अमिताभ बच्चन यांना एक अपघात झाला आणि या अपघातामध्ये ते दगावणार की काय अशी स्थिती निर्माण झाली होती आणि त्यावेळेला अनेकांनी या सिद्धिविनायकाला जाऊन त्या संदर्भात नवस केला आणि त्यानंतर प्रत्यक्ष अमिताभजींना हे सांगितल्यानंतर त्यांनी देखील त्यानंतर बरं झाल्यानंतर त्यांच्या बंगल्यापासून म्हणजे जुहूपासून ते सिद्धिविनायकापर्यंत पहाटेच्या वेळेस चालत यायला सुरुवात केली. आजही आपण जर का अनेकदा गेलो तर आपल्याला असं लक्षात येतं की संकष्टीच्या दिवशी किंवा काही मंगळवारच्या दिवशी अमिताभजी प्रत्यक्ष जुहूवरनं निघतात आणि हजारोंचा ताफा हा त्यांच्या मागे पहाटेच्या वेळेस चालत हा सिद्धिविनायकापर्यंत पोहोचतो. हे वृत्त किंवा ही बातमी ज्या वेळेला सर्वत्र पसरली त्यावेळेला सिद्धिविनायकाच्या लोकप्रियतेमध्ये आणखीन खूप मोठ्या प्रमाणावर वाढ झाली. या संदर्भात आणखीन एक दंतकथा सांगितली जाते, ती ज्या जांभेकर महाराजांचा उल्लेख केला त्यांच्या संदर्भातली आहे. तर या जांभेकर महाराजांकडे फाटक नावाचे ते जे गृहस्थ आहेत, म्हणजे ज्यांनी सिद्धिविनायकाच्या पूजेची जबाबदारी घेतलेली होती, ते प्रत्यक्ष तिथे गेले होते आणि त्यांनी जांभेकर महाराजांना अशी विनंती केली की मी ही पूजा अर्चा करतोय तर या गणपतीला अधिक काहीतरी लाभ व्हावा, या गणपतीच्या दर्शनाने अनेकांना लाभ व्हावा. जांभेकर महाराज जे आहेत हे स्वामी समर्थांचे शिष्य होते, स्वामी समर्थांशी त्यांचा संबंध होता. त्यांनी त्यांचे गुरु असलेल्या स्वामी समर्थांना विनंती केली आणि स्वामी समर्थांनी त्यांना अशी आज्ञा केली की या परिसरामध्ये एक मंदाराचं झाड लावावं. मंदाराचा वृक्ष आपल्याला माहिती आहे की गणपतीसाठी अतिशय लोकप्रिय असा मंदाराचा वृक्ष मानला जातो. मांदार गणपतीची पूजा ही देखील प्रचंड पुण्यकारक आहे असं म्हटलं जातं. तर या मांदार वृक्षाची फांदी जी आहे ती त्यांनी प्रत्यक्ष सिद्धिविनायकाच्या इथे येऊन लावली आणि त्यानंतर असं म्हणतात की सिद्धिविनायकाच्या लोकप्रियतेमध्ये उत्तरोत्तर वाढ होत गेली. आज सिद्धिविनायक हे समस्त मुंबईकरांचं आराध्य दैवत तर आहेच, पण या मुंबईत येणाऱ्या प्रत्येक भारतीयाला किंवा अगदी विदेशी व्यक्तींना देखील, पर्यटकांना देखील असं वाटत असतं की या सिद्धिविनायकाचं जाऊन आपण दर्शन घेतलं पाहिजे. त्यामुळे सिद्धिविनायक मंदिरामध्ये आपण दर्शनाला गेलो तर तिथे आपल्याला फक्त अगदी मुंबईकरच नाही किंवा महाराष्ट्रातलीच मंडळी नाही तर संपूर्ण देशभरातनं आलेले पर्यटक किंवा भाविक आपल्याला तिथे पाहायला मिळतात. आणि याशिवाय आपल्याला तिथे विदेशी नागरिक जे आहेत पर्यटनासाठी आलेले ते देखील चक्क आपल्याला गणपतीचं दर्शन घेताना दिसतात. आजच्या या भागामध्ये गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आज आपण सिद्धिविनायकाचा हा संपूर्ण इतिहास जो आहे हा जाणून घेतला, त्याच्याशी संबंधित कथा दंतकथा या देखील आपण जाणून घेतल्यात. गोष्ट मुंबईचीचे यापूर्वीचे सर्व भाग अवश्य पहा, फक्त पाहू नका, Loksatta लाईव्ह सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींसोबत शेअर देखील करा.